अवघ्या वर्षभरामध्ये नाशिक जिल्ह्यासह राज्यभरात प्रसिद्ध होत असलेल्या Nashik Mazha News या डिजिटल मीडियाचा प्रथम वर्धापन दिन निफाडच्या कसबे सुकेणे या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमामध्ये लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, मराठी अभिनेत्री संदेशा पाटील, इंडियन आयडल फेम गायक ऋषिकेश शेलार, झी मराठी फेम कृष्णाजी जाधव, जनेश्वर महाराज, मनोहर शास्त्री सुकेनेकर, गुरुमाऊली अप्पा गायकवाड, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे, भूमिपुत्र फाउंडेशनचे विनोद नाठे यांसह विविध मान्यवरांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभली होती. माजी मंत्री बबनराव घोलप आणि इतर मान्यवरांचा यावेळी नाशिक माझाचे संपादक देविदास मोरे, उपसंपादक रामराव अण्णा डेरे, कार्यकारी संपादक अनिल कातकाडे, विभागीय संपादक प्रवीण भंडारे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना यावेळी पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं.
Nashik Mazha या यूट्यूब चॅनलच्या आज पहिला वर्धापन दिन. एक वर्षापूर्वी याच ठिकाणी बबन नाना सुद्धा त्याही कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, नाच्या कार्यक्रमाचे आहेत. असे या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष माननीय माजी मंत्री बबन नाना घोलप, त्याचबरोबर आपल्या जनार्दन स्वामीचे कृपा शिष्य आणि महंत ज्ञानेश्वरानंदजी महाराज, त्याचप्रमाणे महानुभाव पंथाचे मनोहर शास्त्रीजी, त्याचबरोबर आपल्या पोलीस खात्यात अत्यंत चांगलं काम करणारे आपले लाडसाहेब, त्याचबरोबर आपल्या गेल्या वर्षी कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या, याही कार्यक्रमाला उपस्थित झाल्या अशा संदेशाताई पाटील, त्याचबरोबर आपल्या पिंपळगाव मार्केट कमिटीचे संचालक बापू, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर. या टायमाला देवीदास भाऊ आणि अनिल भाऊ आणि प्रवीण भाऊ यांनी एक निर्णय घेतला की आपण वर्धापन दिन साजरा करणार आहोत. वर्धापन साजरा कसा करतो की आपण प्रत्येक कुठल्याही संस्थेचा असो, कुठल्याही एखाद्या चांगल्या कार्यक्रम असो, त्या ठिकाणी तीर्थप्रसाद आणि नाश्ता देतो. पण आपल्याला ठरवलं की या ठिकाणी अनेक लोकांना ज्या ज्या विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलंय, त्यामध्ये मग सामाजिक असेल, शैक्षणिक असेल की राजकीय असेल किंवा आध्यात्मिक क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणीतरी चांगलं काम करीत असतं, मग त्यांच्यासुद्धा पाठीवर थाप आपल्या प्रमुखांनी जर दिली तर निश्चित त्यांच्या कामामध्ये अजून त्यांना प्रोत्साहन मिळतं. म्हणून हा कार्यक्रमाचा मी या पारितोषिक वितरण सोहळा मी या ठिकाणी संपन्न करतोय.
Nashik Mazha News चॅनलच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित गुरुवर्य मनोहर महाराज शास्त्री, बाबाजी परिवाराचे सर्व महंत, कलाक्षेत्राशी निगडीत असलेले सर्व कलावंत, गायक, आमच्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आप्पा, सर्व उपस्थित बांधवांनो आणि भगिनींनो, मागच्या वर्षी या कार्यक्रमाचा मी अध्यक्ष होतो आणि पवारताई या कार्यक्रमाच्या उद्घाटक होत्या. आज एक वर्ष बरोबर झालं, मोरेंनी आपलं काम देवीदासजींनी अतिशय चोख बजावल्याचं या ठिकाणी लक्षात येते, कारण तुमची उपस्थिती मागच्यापेक्षा जरा बरी आहे. आणि न्यूज चॅनल चालवणं किती चांगलं किती वाईट याचा अनुभव मला आहे.
मी सगळ्याच क्षेत्रातून गेलेलो आहे. माझं स्वतःचं वर्तमानपत्र होतं उलाढाल नावाचं. त्याच्यानंतर न्यूज चॅनल BG7, Sai Leela याही चॅनल माझ्या होत्या. चित्र मोरेंना हेच सांगणार आहे की देवीदास, तुमचं नाव लोकांमध्ये चांगलं आहे, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे आणि म्हणून तुम्ही या क्षेत्रामध्ये वावरत असताना सगळ्या क्षेत्राला आपण वाव देण्याची आवश्यकता आहे. कलाक्षेत्रामध्ये आपला नवीन कलाकार आला, तुम्ही सातत्यानं त्याला व्यासपीठावर आणता, त्याला संधी देतात. आजही या ठिकाणी दोन कलाक्षेत्रातले 4-5 लोक आपण या ठिकाणी आणले, हा फार मोठा सन्मान आहे. त्यांना लोक रोज बघतातच, परंतु आपल्या मातीतली माणसं आहेत, त्यांचा सन्मान करणं, त्यांना व्यासपीठावर आणणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते आपण करताय, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मला संगमनेरला पोहोचायचं आहे, माझी मीटिंग 6ला आहे.
नाशिक माझाचे मुख्य संपादक देवीदासजी मोरे, उपसंपादक रामराव अण्णा डेरे, अनिलजी कातकाडे, प्रवीणजी भंडारे न्यूज चॅनलच्या वतीनं त्यांचं जे काही एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले त्याबद्दल वर्धापन दिन आणि जो काही पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी ज्यांनी आत्ताच या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बबन नाना घोलप, या मंचावर उपस्थित असलेले सर्वच सेलिब्रिटी, विशेषतः सर्व संत महंत, त्यामध्ये परमपूज्य महाराज मनोहर शास्त्री सुकेनकर असतील, आपल्या भारतमाता आश्रमाचे
आम्ही या ठिकाणी आमच्या समस्त जय बाबाजी भक्त परिवारासुद्धा मी यांच्याकडनं सर्वांकडनं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुमचे हे जे कार्य आहे अविरत पूर्णपणे या समाजासाठी उल्लेखनीय हो ही सदिच्छा प्राप्त करतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. हरि ओम शांती शांती शांती.
जी, तुम्ही हा जो आता परिश्रम घेऊन हा जो प्रवास सुरू केलेला आहे, ही जी घोडदौड सुरू केलेली आहे, या तुमच्या परिश्रमाला आमचा सलाम आहे. आणि हे आपलं न्यूज चॅनल दिवसेंदिवस उत्तर उत्तर अशीच प्रगती करो. निफाड तालुका, नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्रभर तुमचं नाव हो अशी मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम thank you so much Nashik Majha news channel, कारण की तुम्ही मला दरवेळेस तुमच्या प्रोग्राम्सला इन्व्हाइट करत असतात आणि माझ्या शुभेच्छा तर पहिल्यापासून तुमच्यासोबत आहेतच. आणि खरंच ऋषी सर पण बोलले की आपला हा जो चॅनल आहे हा पुढे असंच वाटचालीसमध्ये अजून मोठं व्हावं, माझी पण ही इच्छा आहे. आणि तुम्ही मला माझ्या नवऱ्याची बायको, सुंदरा मनामध्ये भरली, जयशंकर अशा अनेक सिरियल्स आणि मूव्हीजमध्ये बघितलेले असेल. आणि thank you so much.
पत्रकारिता हा आपला चौथा स्तंभ आहे आणि आता आपण परिस्थिती बघतोय महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये काय आहे मीडियाची परिस्थिती. मला अभिमान या गोष्टीचा वाटतो की ग्रामीण भागामधून हा छान उपक्रम, हा चॅनल ज्या पद्धतीने ग्रो होतो आहे आणि सामान्य शेतकऱ्याच्या मुलांच्या या प्रश्नांवर प्रामुख्याने ते काम करतायत. पत्रास कारण की बोलायचे हिम्मत नाही, पत्रास कारण की बोलायचे हिम्मत नाही, पावसाची वाट बघण्या आता काही गंमत नाही.
Nashik Mazha news चॅनलच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांच्या मार्फत आणि माझ्या त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य, अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य आणि श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना यांच्या मार्फत मी आदरणीय श्री मोरे साहेब व त्यांच्या टीमला हार्दिक शुभेच्छा देतो.
Nashik Mazha चॅनल करतंय आणि नाशिक माझा चॅनल सारखे इतर त्यांचे जे बांधव आहेत ते समाजाच्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत या सगळ्या मुवमेंट्स पोचवत असतात. म्हणून मी आता बोलत असलेलं जे काही माझं भाष्य आहे ते सुद्धा या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचेल.
गर्जना सिंहाची ऐकून थरथरला दुश्मन, जगदंबा संहारी दुष्टासी कणखर तो दखन. गर्जना सिंहाची ऐकून थरथरला दुश्मन, जगदंबा संहारी दुष्टासी कणखर तो दखन. हो सैतानी वाऱ्याला फुंकार मारून नराधमा चिरडून गेला अंधार सरून आला उजाळून नबिया शिवतेजान. भल भल झालं भल केलं भल चांग भल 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 केलं नारान आमच्या स्वराज हे पाठून.
मोरेंचा हातभार आहे तर जो पैसे मिळत नव्हते ते पैसे आणण्याचं काम प्रांत असो, जिल्हाधिकारी असो यांच्या मार्फत या शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं काम मोरेंनी केलं. मोरेंच्या हातून असंच इकडून पुढं ही जनसेवा घडो. मी माझ्याकडून आपल्या समस्त कसबे सुकेणे पंचकृषीकून मोरेंना खूप खूप शुभेच्छा. इथून पुढे बी असंच जनसेवा, जनतेची सेवा घडो त्यांच्याकडून आणि त्यांचा हा चॅनल महाराष्ट्र माझा हा निस्ता पुरता आपल्या निफाड तालुका नाही, महाराष्ट्र नाशिक जिल्हा पुरता नाही तर महाराष्ट्रावर त्याचं नाव हो, हीच सदिच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik Majha news यांचं जे उगमस्थान आहे नाशिकमधूनच झालेलं आहे. नाशिक बोललं तर त्यांचं कोणतं गाव येतं? सुकेना. ज्या सुख आहे, नावातच लिहिलेलं आहे सुख आहे. ज्या सुखपासूनच त्यांनी सुरुवात केलेली आहे उगमस्थानापासून, त्या उगमस्थानापासून खूप त्यांना पुढे भरभराटी मिळो आणि पुढे खूप त्यांनी नाशिकच्या सुरुवातीपासून केल्यानंतर ते पूर्ण भारतभर खूप प्रगती करो ही खूप शुभेच्छा.
Nashik Majha news चॅनल व डिजिटल मीडिया यासाठी एक वर्ष पूर्ण होत आहे. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी वारंवार देविदास मोरेंचे जे मेसेज असायचे किंवा ज्या न्यूज असायचो ते बघायचे. देविदास मोरेंनी सामाजिक असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, सर्व क्षेत्रातल्या बातम्यांना उचलून धरलं आहे आणि अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली. तर यासारख्या अनेक बातम्या त्यांच्या हातून यापुढेही हो आणि हा जो नाशिक माझा न्यूज चॅनलचा प्रवास आहे हा उत्तर उत्तर वाढत जावं हीच माझ्याकडून त्यांच्यासाठी सदिच्छा शुभेच्छा. Thank you.
आपला आयुष्यभराचा प्रवास आहे त्याचा एक फूल देऊन तरी कोणीतरी सत्कार करावा. आणि आजची गोष्ट खरंच एक स्त्री म्हणून मी नाशिक माझा खरंच खूप कौतुक करते की त्यांनी या सर्वांचा सत्कार ठेवून सर्वांना एक प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रथमतः नाशिक माझाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आज माझ्यासारख्या सर्वसामान्य गोरक्षकाला बोलावून जो मला माझा मान सन्मान दिला त्याबद्दल मी नाशिक माझाचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि या छोट्याशा रोपट्याचं भविष्यात जाऊन वटवृक्ष व्हावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व मान्यवरांच्या वतीने आणि जो स्टाफ आहे अहोरात्र काम करतो पत्रकारितेमध्ये, डिजिटल पत्रकारितेमध्ये, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वर्षी पण याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम व्हावा आणि सर्व धार्मिक, राजकीय, क्रीडा क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी बोलवून त्यांचा जो मान सन्मान केला त्याबद्दल पुनश्च एकदा नाशिक माझाचे मी खूप खूप धन्यवाद मानतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
नाशिक माझा न्यूज चॅनलचे देवीदासजी मोरे सर, कातकाडे सर आणि त्यांची पूर्ण टीम यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा की तुमच्या हातून असंच निर्भीड काम व्हावं. कारण आता आपण बघतोय जे मोठे मोठे न्यूज चॅनल आहे, सगळ्या पेड न्यूज सत्य दाखवताना दिसत नाही. यांनी यांच्या चॅनलवर शेतकऱ्यांचं दुःख दाखवावं, माझ्या गरीब ज्या काही आता कोरोनामध्ये विधवा झालेल्या महिला आहेत त्यांचं दुःख दाखवावं, गोरगरीब जो असह्य झालाय, सरकारी कार्यालयांमध्ये जर कोणाचं काम अडवलं असेल त्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा भोंगळापणा समाजाला दाखवावा. निर्भीडपणे ही यांची लक्तर आपल्याला समाजापुढे वेशीला टांगता आली पाहिजे, या मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि कुठेही यांच्याकडनं लाचारपणा नसावा, स्वाभिमानाने चॅनल चालवा. थोडेच लोक तुमच्याकडे राहतील परंतु ते हिरे राहतील, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आम्ही सदैव तुमच्या चॅनलच्या पाठीशी उभे राहू. माझं भूमिपुत्र फाउंडेशन माझे महाराष्ट्रातील सर्व शेतकरी सदैव तुमच्याबरोबर आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
नमस्कार, मी माया पठाडे. देविदास मोरे सरांनी नाशिक माझा न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त जो काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, अतिशय सुंदर कार्यक्रमाची रूपरेषा होती. कार्यक्रमाचं आयोजनही अतिशय सुंदर करण्यात आलं होतं. या ठिकाणी सर्वांना पुरस्कार देण्यात आलेले आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांनी हे कार्यक्रम नेहमीच या ठिकाणी घेण्यात यावे याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
यावेळी नाशिक माझा न्यूज चॅनलवर भावी वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव उपस्थितांकडून करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाला निफाड साखर कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब जाधव, कसबे सुकेनेचे सरपंच आनंदराव भंडारे, उपसरपंच अनुपमा जाधव, पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती जगनप्पा कुटे, पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शिरीष बापू गडाख, कसबे सुकेनेचे माजी उपसरपंच धनंजय भंडारे, विश्वास तात्या भंडारे, वावी पोलीस स्टेशनचे PSI Devidas Lad यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Bureau report, Nashik Majha news, Nashik.